ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव शहरात करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या तहसीलच्या इमारतीत कोणतीच सुविधा नसल्यानं, स्वच्छता नसल्यानं दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण झालंय. शेवगाव तहसील कार्यालयात दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं असून अधिकाऱ्यांचं मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या शेवगाव शहरातील नवीन तहसील इमारतीत स्वच्छता नसल्यानं दुर्गंधीचं मोठं साम्राज्य निर्माण झालंय. नवीन तहसील कार्यालयातील मुतारीमध्ये पाण्याची व्यवस्था नसल्यानं मोठी समस्या निर्माण झाली आहे. तर रोज हजारो लोकांची तहसील कार्यालय येथे वर्दळ असल्याने तहसील कार्यालयात ये जा करणाऱ्या नागरिकांना तसेच तहसील कार्यालयातील कार्यरत कर्मचाऱ्यांना येथील दुर्गंधीमुळे नाहक त्रास सहन करत कामकाज करावं लागतंय. तहसील कार्यालयात मुतारीजवळच आधार update सेंटर चालू असल्यामुळे तसेच लाडकी बहीण योजनेकरिता महिलांना आधार update करण्याची गरज असल्याने रोज शेकडो महिला या मुतारीजवळील आधार update सेंटरमध्ये सकाळपासूनच रांगेत थांबावं लागतं. आधार अपडेटसाठी या महिलांना दिवसभर या ठिकाणी थांबावं लागत आहे. मात्र येथील उग्रवासामुळे अनेक महिलांना उलटी, मळमळ, चक्कर येणे, डोकेदुखी असा त्रास होतोय. तहसील कार्यालयाची पाहणी केली असता संपूर्ण तहसील कार्यालयात उग्रवास येत असून अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग असल्याचं आढळून आलं. तसेच येथील भिंतींवर धूम्रपान करत थुंकल्याचं आढळून आलंय. आधार update करण्यासाठी येणाऱ्या महिलांना या ठिकाणी तोंड बांधून दिवसभर रांगेत उभं राहावं लागतंय. त्यामुळे येथील आधार update सेंटर इतरत्र हलवावं किंवा तहसील कार्यालयातील मुतारीमध्ये पाण्याची व्यवस्था करत स्वच्छता राखावी आणि कचऱ्याचे ढीग उचलून या ठिकाणी परिसर स्वच्छ करावा, अशी मागणी या महिलांनी केली आहे. प्रतिनिधी Dnyandev Solat, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.